रोटरी क्लब ऑफ ठाणे नॉर्थ ही एक अग्रगण्य सामाजिक संस्था डिस्ट्रिक्ट 3142मध्ये कार्यरत असून त्यांच्या माध्यमातून विविध समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात. त्याचाच एक भाग म्हणून शाळेतील विद्यार्थ्यांसाठी इंटरॅक्ट क्लब देखील दरवर्षी स्थापन केले जातात. रोटरी क्लब ऑफ ठाणे नॉर्थची ठाण्यामध्ये असेच पाच क्लब आहेत. त्यात प्रामुख्याने सरस्वती secondary school, AK Joshi English medium school, Saint Joseph English medium school, Yashodhan English medium school, Bhagwati Vidyalaya या शाळा आहेत. तसेच तरुण मुलांसाठी रोटरी क्लब देखील स्थापन केले जातात. सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण बघतच आहोत की आपल्याला अवकाळी पाऊस, अतिवृष्टी, थंडी, जास्त ऊन या हवामानात होणाऱ्या बदलांचा खूप सामना करावा लागतो. त्यामुळे आज येणारे आजारपण त्याला कारणीभूत आपणच आहोत, कारण आपण प्लॅस्टिकचा अतिवापर आणि नाही त्या ठिकाणी त्याचा वापर करून विसर्जन करणं, त्यामुळे हे आपणच निर्माण केलेल्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणूनच रोटरी क्लब ऑफ ठाणे नॉर्थने पर्यावरण पोषक सर्व गोष्टींचा अभ्यास करून विद्यार्थी दशेत विद्यार्थ्यांना प्लास्टिक कसे टाळावे किंवा त्याचा वापर कसा कमी करायचा या उद्देशाने रद्दी पेपरपासून कागदी पिशव्या कशा बनवायच्या याचं प्रशिक्षण देण्याचा उपक्रम नुकताच सर्व शाळांमध्ये घेतला आहे. रोटेरियन किरण बडे यांच्या पुढाकाराने स्नेही बॉबी विजयकर यांच्या माध्यमातून हा उपक्रम सुरू केला आहे. सरस्वती विद्या मंदिर, मल्हार टॉकीज समोरच्या शाळेमध्ये हा उपक्रम संपन्न झाला. यावेळी president Mamata Vanjani, youth director Uttara Shinde, senior Rotarian Suresh Kankiya, शाळेचे सर शिवाजी पाटील, सचिव अमोल नाले उपस्थित होते.
माझ्या शाळेचं नाव आहे सरस्वती सेकंडरी स्कूल. मी शिवाजी पाटील आणि हे रोटरीकडून इंटरॅक्ट क्लब शाळेसाठी चालवला जातो आणि हे सगळं काम मी पाहतो. आमचे सहकारी जे आहेत, मुख्याध्यापक, संचालक मंडळ किंवा संचालिका, हे सगळे आम्हाला सपोर्ट करतात. म्हणून आजचा हा जो प्रोजेक्ट दिसतोय आपल्याला, तो म्हणजे जेणेकरून पर्यावरणाला स्थिर बनवण्यासाठी, पर्यावरणावर जी हानी झाली आहे प्लास्टिकची, प्लास्टिक म्हणजे आपण से टू नो प्लास्टिक, म्हणजे त्याच्या मग ऑप्शन काय आहे, तर मग पेपर जे डिग्रेडेबल आहे, म्हणजे ते आपण रियूज करू शकतो किंवा रिसायकल करू शकतो. अशा वस्तूंचा उपयोग निर्माल्य म्हणजे आता येणारं काय आहे सण, गणपतीचा उत्सव आहे, मग त्याचं निर्माल्य येईल आणि ते आपण त्या बॅगमध्ये जर टाकलं प्लास्टिकऐवजी, कारण प्लास्टिक आपल्याला किती घातक आहे, निसर्गाशी घातक आहे, मानवाला घातक आहे, मानव प्राण्यांना, इतर प्राण्यांना घातक आहे. आपण पाहिलं मुंबईची स्थिती, मागील प्लास्टिकच्या पिशव्यांमुळे कितीतरी आपल्याकडे गटारी साचल्या होत्या, म्हणजे तुडुंब भरलेले होते आणि त्याच्यामुळे बरेच हानी झाली होती. आजच्या घडीला आपण हा प्रोजेक्ट का की समाजाशी कनेक्ट होता येईल, ह्या विद्यार्थ्यांना रुजवलं की मग हे विद्यार्थी आपल्या पालकांना सांगतील आणि आपल्याला हा प्रोजेक्ट थ्रू समाजाला काहीतरी शिकवण द्यायची आहे किंवा शीख द्यायची आहे, जेणेकरून प्लास्टिक यूज करू नये यासाठी हा आजचा जो काही प्रोजेक्ट आहे हो निवडलेला आहे.
मी ममता मंजानी. आम्ही rotary club of Thane north तर्फा इथे सरस्वती शाळेत आलो आहोत आणि आम्ही पर्यावरणसाठी इको फ्रेंडली बॅग्स हे बनवण्याचा कार्यक्रम इथे सुरू आहे. मुलांना शिकवतोय की हे असे बॅग्स बनवून आणि आपण आता गणपती महोत्सव येतोय तर निर्मल्यासाठी हे असेच बॅग वापरायचे, प्लास्टिकला नाही म्हणायचं आणि असे बॅग वापरून आपण पर्यावरणसाठी खूप चांगलं करायचं. तर इथे माझ्यासोबत आमची यूथ डिरेक्टर उत्तरा शिंदे आहेत, सिनियर पास्ट प्रेसिडेंट सुरेश कनाकी आहेत आणि हे आमचे पाटील सर आहेत, हे शाळेचे कोऑर्डिनेटर आहेत, हे आमचे डिरेक्टर आहेत अमोल नाले. तर हे आम्ही असं वर्कशॉप करतोय. तिकडे तुम्ही बघू शकता की आम्ही ओरिगॅमी हे प्रकार मुलांना शिकवतोय आणि त्यांना एज्युकेट करतोय की प्लास्टिकला नाही सांगून आपण कसं इको फ्रेंडली बॅग्स वापरू शकतो.
आणि आमचा प्रोजेक्ट आहे, न्यूजपेपर बॅग्स आम्ही बनवतोय आणि इको फ्रेंडली बॅग्स आहेत, त्या पर्यावरणाला त्या पोषक आहेत. आणि या बॅग्स आम्ही, आमचं मेन फोकस आहे टू क्रिएट अवेअरनेस की प्लास्टिक वापरायचं नाही, पेपर बॅग्स वापरायच्या. आणि ह्या बॅग्सला आम्ही आता हे येणारं जो गणपती गणेशोत्सव आहे तर तेव्हा निर्माल्य टाकण्यासाठी नागरिकांना आम्ही त्या वाटणार आहोत वेगवेगळ्या स्टॉल्सवर, गणपतीच्या स्टॉल्सवर जाऊन. आणि त्या बॅगला आम्ही एक आमच्या क्लबतर्फे आम्ही एक टॅग बनवलेला आहे, ज्याच्यावर ती बॅग जर फाटली तर इथे एक स्कॅन करू शकतो. आणि ह्या स्कॅनरमध्ये आम्ही एक व्हिडिओ टाकलेला आहे की कसं परत तुम्ही ती बॅग बनवू शकता पुढच्या यूज करता. ह्या बॅगचा वापर आता तर आपण लगेचच निर्माल्यासाठी वापरणार आहोत, पण पूर्ण वर्षभर आपण तो गिफ्ट देण्याकरता विविध उपयोग आहेत, त्याच्यासाठी हा करायचा आहे. आणि हा उपक्रम माझा club rotary club of Thane north हा आम्ही घेतलेला आहे.